हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग बनवूया आज कोकणातील सुप्रसिद्ध आणि पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या आंबोळ्या. या आंबोळ्या बनवण्यासाठी लागणारे योग्य प्रमाण आणि काही टिप्स मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे बघा, तांदूळ घेताना असे पूर्ण वाटी भरून घ्यायचे आहे. तर तांदूळ कोणते घ्यायचे? जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असतील ते कोणतेही जाडे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, जे आपण भाकरीसाठी वापरतो, पण शक्यतो जुने तांदूळ घ्यावे. इथे मी तीच वाटी भरून 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. इथे बघा, तांदूळ आपल्याला 3-4 पाण्यामध्ये चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्याचा काळसरपणा निघून गेला पाहिजे, तसेच तांदळाला जे स्टार्च असतं ते सुद्धा निघून गेलं पाहिजे, म्हणून 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता यामध्ये तांदूळ भिजवण्यासाठी भरपूर असं पाणी घालून घेतलं. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर इथे बघा, मी एक बाऊल घेतलेला आहे. खोलगट अशा आकाराचा बाऊल घ्यायचा आहे. आता इथे बघा, एक वाटीपेक्षा थोडं कमी अशी उडदाची डाळ मी इथे घेतली आहे. त्याच वाटीने आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहेत. तांदूळ 3 वाटी तर उडदाची डाळ 1 वाटी कमी अशी घ्यायची आहे. हेच आहे योग्य प्रमाण. या प्रमाणात जर तुम्ही आंबोळ्या बनवल्या तर तुमच्या आंबोळ्या मऊ लुसलुशीत अशा होतील. आता ही उडदाची डाळ आपल्याला पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तांदूळ आपल्याला 3-4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, मात्र उडदाची डाळ आपल्याला एकाच पाण्याने धुवून घ्यायची आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता या उडदाच्या डाळीमध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला तांदळासोबतच ही भिजत ठेवायची आहे. आता ही उडदाची डाळ मी इथे गावठी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर गावठी उडदाची डाळ नसेल तर तुम्ही बाजारातलीही घेऊ शकता. आता मी इथे 2 चमचा मेथीदाणे घेतले आहेत. मेथीदाणे हे आपल्याला डाळीसोबतच भिजत घालायचे आहेत. आता मेथीदाणे हे डाळीसोबत का भिजत घालायचे याचं कारण देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला 6 ते 7 तासांसाठी भिजत घालायला ठेवायचे आहेत. इथे बघा, मी डाळ आणि तांदूळ 7 तास मस्त अशी भिजवून घेतलेली आहे. उन्हाळ्यामध्ये तांदूळ हा पटकन भिजला जात नाही, त्यामुळे मी इथे 7 तास तांदूळ भिजत ठेवला होता. आता सर्वप्रथम आपण डाळीमध्ये जे पाणी आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे डाळीमधलं आणि मेथीदाणे भिजवलेलं पाणी आपल्याला डाळ तांदूळ वाटण्यासाठी घ्यायचं आहे. यामुळे आपलं पीठ चांगलं फर्मेंट होतं, म्हणूनच मी डाळ एका पाण्याने धुवा असं सांगितलं आणि म्हणूनच डाळीमध्ये मेथीदाणे भिजायला घाला असंही सांगितलं.
आता याच पाण्याने आपल्याला दोन्हीही वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे डाळ एका बाजूला ठेवून दिली आणि एक खोलगट आकाराचं भांडं घेतलं. त्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. आता हे पोहे मी त्याच वाटीने घेतले ज्या वाटीने मी तांदूळ घेतला होता. जाडे पोहे आपल्याला इथे वापरायचे आहेत, जे आपण पोहे बनवण्यासाठी वापरतो. पोहे मी स्वच्छ पाण्याने इथे 2 वेळा धुवून घेत आहे. पोह्यालाही काळसरपणा असतो, तो काळसरपणा जाईपर्यंत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तिथे बघा मी पोहे धुवून घेतलेले आहेत. आता हे मी बाजूला ठेवून देते. आता इथे मी भिजवलेली डाळ घेतली आणि आता ही आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी ही डाळ अर्धी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि मस्त अशी बारीक वाटून घेते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे बघा आपल्याला पीठ लावण्यासाठी आधीच असं खोलगट आकाराचं भांडं घ्यायचं आहे. आता मी इथे उडदाची डाळ मिक्सरमधून वाटून काढली आहे. ही डाळ इतकी बारीक वाटायची की हाताला देखील गुळगुळीत लागली पाहिजे, इतकी बारीकसर आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपली डाळ वाटून झालेली आहे. त्याच भांड्यामध्ये मगाशी आपण जे पोहे धुवून घेतलेले होते ते पोहे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पोहे देखील बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता पोहे वाटण्यासाठी आपण मगाशी जे डाळीचं पाणी काढून घेतलं होतं त्या पाण्याचा वापर करून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. पोहे देखील आपल्याला एकदम बारीकसर असे वाटून घ्यायचे आहेत. आता ह्या पोह्याची पेस्ट मी त्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे बघा तांदळातलं मी सगळं पाणी गाळून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तांदळाची पेस्ट इतपत करायची की ती हाताला रवाळसर अशी लागली पाहिजे. तांदूळ बारीकही जास्त नाही किंवा जाडही नाही, रवाळसर असा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे बघा मी तांदूळ रवाळसर असा बारीक करून घेतला आणि पातेल्यामध्ये काढून घेतला. बघा हे पीठ मस्त असं तयार करून मी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. ते कसं तर आपल्याला हे मिश्रण हाताच्या किंवा पळीच्या साहाय्याने एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होते तर या पिठामध्ये मस्त अशी हवा भरली जाते, हवेचे बुडबुडे याच्यामध्ये तयार होतात. यामुळे आपलं पीठ फर्मंट व्हायला मदत होते. इथे बघा पीठ मी मस्त असं फेटून घेतलेलं आहे.
इथे मी कोळशाचा तुकडा घेतला आहे. हा तुकडा मी पिठाच्या बरोबर मधोमध ठेवला आणि आता त्याला कडकडीत गरम केलेलं तेल एक चमचाभर त्याच्यावर ओतून झाकण मारून ठेवलं. आता हे पीठ 12 तासांसाठी किंवा रात्रभरासाठी आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे थंड वातावरण असेल तर याच्यावर तुम्ही जाडसर कपडा पांघरून ठेवू शकता, पण इथे मी असंच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी बघा हे पीठ कसं डब्बल फुलून आलेलं आहे. तुम्ही आंबोळ्या करताना जर योग्य प्रमाण वापरलं तरच तुमचं पीठ असं फुलून येणार आहे. आता मी हे कोळशे पिठामधून हलक्या हाताने काढून घेते. हे बघा, ह्या पिठाला कशी मस्त अशी जाळी तयार झाली आहे. आता हे पीठ आपल्याला जाळी न मोडता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. हे पीठ आता खूप हलके झाले आहे. आता इथे हे लक्षात घ्या की तुम्ही जितके पीठ वापरणार आहात तितक्याच पिठात चवीनुसार मीठ घालून घ्या आणि हलक्या हाताने ढवळून घ्या. इथे मी सगळ्या पिठाचा वापर करणार आहे. हे पीठ तुम्ही हवाबंद प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. या पिठापासून तुम्ही आप्पे, इडल्या आणि सॉफ्ट डोसे देखील बनवू शकता. चला तर मग आंबोळ्या बनवायला सुरुवात करूया. आज आपण चुलीवर आंबोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी चुलीवर आधीच भिड्याचा तवा तापवण्यासाठी ठेवला होता. तवा चांगला तापला की त्याला मी कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेतले. तुम्ही इथे नारळाच्या शेंडीच्या साहाय्याने देखील तेल लावून घेऊ शकता. भिड्याला मस्त असे चारी बाजूनी तेल लावून घेतले. आता मी फुलपात्राच्या साहाय्याने आंबोळी घालून घेतली. याला हलक्या हाताने पसरवून 30 सेकंदासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. 30 सेकंद झाल्याच्या नंतर आंबोळी खालच्या दिशेने मस्त अशी तांबूसर रंगाची झाल्यावर तिला आपण पलटून घ्यायचं व दुसऱ्या बाजूने देखील तांबूसर रंग येईपर्यंत तिला शेकवून घेतले. भिड्याच्या तव्याला पीठ कांद्याच्या साहाय्याने यासाठी लावायचं असतं, कारण भिड्याला पीठ चिकटण्याची शक्यता कमी असते. आता याच पद्धतीने आपण सगळ्या आंबोळ्या घालून घेऊयात. या अशा गरमागरम आंबोळ्या हिरव्या चटणीबरोबर किंवा नारळाच्या गोड दुधासोबत खायलासुद्धा छान लागतात. या आंबोळ्या मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा प्रवासासाठी देखील तुम्ही करू शकता. आंबोळ्या 2 दिवसापर्यंत छान अशा मऊ लुसलुशीत राहतात. काळ्या वाटाण्याचा सांबार असेल किंवा कोणताही नॉनव्हेज पदार्थ असेल याबरोबर खायलासुद्धा छान लागतात. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक पारंपरिक रेसिपीसोबत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.